नेहमी चर्चेत राहणारी संतनगरी शेगावची नगर परिषद येथील तटस्थ मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांची पदोन्नतीमुळे SHEGAON येथून शासकीय कारणास्तव बदली करण्यात आली. या बदलीचा आनंद म्हणून शेगावातील काँग्रेस पक्षाने नगर परिषदेसमोर गांधी चौकात फटाके आणि पेढे वाटून जल्लोष केला. परंतु हा जल्लोष कशाचा, पदोन्नतीचा की बदलीचा, याबद्दल शहराची जनता अजूनही संभ्रमात आहे. कारण बदलीचा जल्लोष म्हटला तर 4 महिने अगोदर 17 जानेवारीला काँग्रेस शहराध्यक्ष यांनी त्यांना बडतर्फ करण्यात यावे याकरिता आमरण उपोषण केले होते. अशा प्रकारचे निवेदने देखील त्यांनी पक्षाच्या वरिष्ठांना दिली आणि जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत आंदोलन सोडणार नाही असे प्रसार माध्यमांना देखील सांगितले. परंतु आंदोलनानंतर इतक्या उशिरा आणि इतरही अधिकाऱ्यांच्या बदलीसोबत शेगावच्या मुख्याधिकारी यांची बदली झाल्याशिवाय त्यांचा कार्यकाळही संपला होता. या कारणास्तव त्यांना बदली देण्यात आलेली आहे, हे यातील गूढ सत्य. तब्बल 90 दिवसांनी शासकीय कारणामुळे बदली झाली तरी फटाके फोडून आनंद व्यक्त करण्याचा हेतू काय असावा अशी चर्चा गावातील चौकांमध्ये सुरू झाली.
SHEGAON नगरपालिकेचे मुख्याधिकारी हे सत्ताधारी नगरपालिकेत तत्कालीन असलेल्या भाजप सरकारला नियमाचं उल्लंघन करून सहकार्य करत होते. त्याचे प्रत्यक्ष पुरावे मी वरिष्ठांकडे, नगरविकास खात्याकडे दाखल केले, निवडणूक आयोगाला सुद्धा पाठवलं आणि त्यानंतर उपोषण त्या ठिकाणी मी मांडलं. 5 दिवस आमरण उपोषण झालं. त्या उपोषणामध्ये संपूर्ण काँग्रेस पक्षाची नेते मंडळी सोबत राहिली, सर्व गावकरी मंडळी, सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी सोबत होते. त्यांच्या बदलीला या ठिकाणी विलंब झाला. विलंब का होईना, सत्ता परेशान हो सकता है, पराजित नाही, या उक्तीप्रमाणे त्यांच्या बदली झाली. त्याचा आज जल्लोष करण्यासाठी या नगरपालिकेच्या समोर गांधी चौकात आम्ही सर्व काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालो.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.